नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये.
आता बारा चाळीस झाले ते आणि मी निघाले. पाऊस थोडं थोडंसं येतोय, जास्त नाही येते, पण तरी पण मी दोघांच्या पण छत्र्या चालवले ते. आता पटकनी जाते दहा मिनटात चालत.
रेनकोटची पिशवी कुठं ठेवली सापडत नव्हती, म्हणून मग मी छत्र्याच घेऊन चालले आणि बाहेर पाऊस पडून गेला, त्यामुळे खूप चिकचिक झालेली आहे. मी स्कूलजवळ पोहोचले आणि स्कूलपाशी पोहोचल्याच्या नंतर हे बंद गेट पाहून ना माझ्या डोक्यात फक्त एकच विचार आला, ते म्हणजे माझ्यासोबतच असं का होतं, मेरे साथ ऐसा क्यों. ते पुढे पहा काय झालं.
आता बारा एकोणपन्नास झाले ते आणि मी बारा अठ्ठेचाळीसला इथं पोचले. माझ्यासोबतच असं नेहमी का होतं बरं? मी ज्या दिवशी लवकर येत नाही त्या दिवशी मुलांना लवकर सोडतात ते.
रोजच Varad कंप्लीट करत होता की तू लेट येते लेट येते, आज लवकर आले आणि त्याला एक नंबरलाच घेतलं, त्यामुळं खुश होता. पण त्याला फ्रेंडसोबतच घरी निघायचं होतं म्हणून त्याच्या फ्रेंडची वाट पाहत बसला. आणि पहा, सकाळी मी साफ केलेलं घर, सकाळी साफ केलेला हॉल, आत्ता दुपारी त्याची अशी अवस्था होती. तर घरात लहान मुलं असले ना की हे असं होतंच, किती स्वच्छ ठेवा घर तरी ते असं होतंच, अस्ताव्यस्ता मुलं करतातच आणि त्यांना काय आपण बोलू शकत नाही, कारण ती लहानच मुलं. तर ना इथं ना गुलाबाची फुलं मी तुम्हाला दाखवली. तर सकाळी Varadच्या पप्पांनी ना झाडाची छाटणी केली गुलाबाच्या आणि त्याला दोन छोटी छोटी फुलं होती जी बऱ्याच दिवसापासून आली होती आणि सुकलेली पण होती. आणि ते सकाळी सकाळी किचनमध्ये मी स्वयंपाक करत असताना ती फुलं घेऊन आली. तर ना हे भारी आयडिया आहे बरं का नवऱ्यांची, म्हणजे दहा वीस रुपयाचं फुल आणण्यापेक्षा ना स्वतःच्याच घराच्या गॅलरीमध्ये जे काही झाडं असतील ना त्याचं फूल तोडून बायकोला द्यायचं, बायको पण खुश आणि तुमचे पण दहा रु दहा वीस रुपयाची बचत. असो हा ना कॉमेडीचाच भाग होता एक. तर ना मी किचनचे ना मांडणीवरचे सगळे भांडे वगैरे पुसून घेतले आणि त्यानंतर ना देवघर पण साफ करायला घेतलं. आता श्रावण महिना चालू होणार आहे, तर त्यामुळं घर जसं घर सगळं स्वच्छ केलं तसं इथं देवघरसुद्धा मग मी स्वच्छच करून घेतलं. तर त्यासाठी ना सगळं काढलं. सकाळी हे देवपूजा करून गेले होते, त्यामुळं ना देव अजूनही चालू होता, तर मग मी तो तसाच ठेवला, म्हटलं जोपर्यंत चालतोय तोपर्यंत तसाच ठेवूया. त्यानंतर मग ना सगळं सामान तिथलं आहे ते बाजूला काढलं आणि मग तिथं सगळं काही पुसायला घेतलं. देवघर जेवढं स्वच्छ असेल किंवा देवघराच्या आजूबाजूची जागा जेवढी स्वच्छ असेल ना तेवढं फ्रेश वाटतं आणि घरातही घरातही सगळं काही मग ना पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच वाटतं. तर हे जे आहे ना धूळ वगैरे ती सगळी मी साफ करून घेते. तसं मी इथं देवाच्या इथला ना वरच्या वरती वरच्या वर साफ करतच असते, नेहमीच करत असते साफ. पण आता श्रावण महिना लागणार त्यामुळं सगळी त्याची डीप क्लिनिंगच केली, म्हणजे सगळं काही उचललं तिथलं. आणि पाहू शकता की किती छोटे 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 छोट्या वस्तू आहेत आणि किती सगळं इथं भरलेले आहे. तर ह्या टेबलवरतीच आम्ही देवघर ठेवतो, कारण की खाली देवघर ठेवू नये. आधी आम्ही पाटावर ठेवायचो, पण ह्या टेबलचा तसाही जास्त काही वापर होत नव्हता, म्हणून मग आम्ही ना हे जे आहे ना आमचं देवघर ते वरती ठेवलं, कारण की सपाटीला नसावा असं म्हणतात, त्याखाली कमीत कमी पाट तरी असावा, म्हणून आम्ही देवघर असं वरती टेबलवरती ठेवतो. तर हा टेबल आहे तो मी ना तिथलं साफ करून घेतलं आणि परत टेबल होत्या त्या जाग्यावर ठेवलं आणि परत देवघर होतं त्या जाग्यावरती स्वच्छ असं पुसून परत त्याला जागेवरती ठेवलं. त्यानंतर ना माझ्याकडं असे बरेचसे लाल कलरचे वस्त्र आहेत ना, तर मी हे नवीन वस्त्र टाकलं, धुतलेलं होतं जे मी ह्या ड्रावरमध्ये ठेवते. तर मग वस्त्र ठेवल्याच्या नंतर आता सगळे देव आहेत ना ते देवघरात ठेवून घेते. देवपूजा सकाळीच झालेली आहे, त्यामुळे ना देव फक्त मी ताटात काढून ठेवले होते आणि आता सगळे ते देव जे आहेत ना ते व्यवस्थित सगळे ना ठेवून घेते. तर इथं स्वामींचा छोटासा पाट होता ना तो पण पुसून घेतला. त्यानंतर स्वामींना त्यांच्या जागेवर ठेवलं, बाकीच्या सगळ्या देवांना त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवलं आणि त्यानंतर ना मग बाकीचा जो काय आहे ना तो पसारा साफ करायला घेतला. देवघराच्या बाजूलाच ना मी एक पाट ठेवलेला आहे आणि त्या पाटावरती ना लाल कलरचंच वस्त्र टाकलेलं आहे आणि त्यावरती स्वामींचा फोटो आणि मूर्ती ठेवलेली आहे. तर मग जेव्हा माझे अकरा गुरुवारचे व्रत चालू असतात किंवा मग गुरुचरित्र लावते तेव्हा मग मी हेच सगळं पाटाला पाट खाली घेते. तर त्यानंतर हा जो ड्रावर आहे ना त्याच्या पाठीमागं पण खूप धूळ आणि कचरा साचलेला होता, तो पण मग मी साफ करून घेतला. तर हा ड्रावर ना मी मिशोवरून घेतलेला होता आणि खूप भारी आला होता आणि त्याचा यूज पण छान होतोय. तर जे काय असेल ना छोटं मोठं देवघरामधलं सामान, एक्स्ट्राचे दिवे किंवा एक्स्ट्राची अगरबत्ती किंवा रांगोळी वगैरे, तर मग मी ते ह्या ड्रॉवरमध्ये ठेवते. तर माझ्याकडून इथे एक चूक झाली, त्या चुकीसाठी लगेच मी पाया पडून देवाकडे माफी पण मागितली. तर ना ह्या ड्रॉवरमध्ये ना बुक आहेत, बुक म्हणजे देवाची पुस्तकं आहेत. तर मी झाडू नव्हता लावायला लागत त्याला, पण माझ्याकडून चुकून लागला गेला, माझ्या ते लक्षातच आलं नाही. नंतरून मग मी त्यांना कपड्याने तो ड्रॉवर स्वच्छ केला आणि देवघर सगळं माझं स्वच्छ झालं, छान वाटत होतं. देवघरची सगळी साफसफाई झाली आणि सगळं घर साफ केलं, देवघर साफ केलं. तर मग माझी गॅलरी कशी मी तसंच ठेवेल म्हणून मग गॅलरी पण साफ करायला घेतली. तर गावाकडं असं म्हणतात की घराची कळा अंगण सांगतं, म्हणजे तुमचं अंगण जर घरापुढचं स्वच्छ असेल तर ना येणारे पाहुणे, येणारी माणसं ना त्यावरूनच ठरवतात की तुमचं घरसुद्धा तेवढंच टापटीप, तेवढंच साफ असेल. आणि ज्या घरामध्ये ना स्वच्छता असते किंवा साफसफाई असते ना तिथं लक्ष्मी नांदते, कारण घराला ना स्वच्छ हे नेहमी ठेवलंच पाहिजे. आणि गावाकडं कसं अंगण वगैरे असतं, वट्टा असतो घरापुढं, तसं तर आपलं सिटीमध्ये राहतो इथं काय असतं तेव्हा इथं ना पुढचा थोडा पोर्च असतो आणि ही आपली गॅलरी असते. तर माझ्यासाठी गॅलरी म्हणजे एक अंगणच आहे. तर मग हे
आता वाजले ते संध्याकाळचे साडेचार आणि दिवसभर माझं कामच चाललं आहे सकाळपासून आणि आता खूप थकल्यासारखं झाले, त्याच्यामुळे आता ना गॅसवर दूध तापाय ठेवले आणि चहा करते, चहा पिते थोडासा. आणि वरचा अजून अभ्यास पण घ्यायचा आहे, तो ड्रॉइंग करतोय, त्याचा अजून अभ्यास घ्यायचा आहे. त्यानंतर मग लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण चालू करायची. आणि आज दीप अमावस्या आहे, त्यामुळे माझ्याकडं जे काही थोडेफार दिवे आहेत ना ते पण लावायचे. तर आता परत कामाला सुरुवात करायची. त्याआधी म्हटलं थोडंसं चहा प्यावं, कारण आज गुरुवारचा उपवास आहे.
<laughs> वर टी व्ही पाहतोय, टी व्हीचा आवाज येतोय ना.
आजचा सगळा दिवस हा माझा ना घरातलं साफसफाई करण्यामध्येच गेला, त्यामुळे वरदचा अभ्यास घ्यायला पण मला काय अजून जमलं नाही. आणि वरदला आज कलरिंगचं पण बुक आलेलं आहे, त्यामुळे तो तेच करत बसला होता. त्याने बरेचसं कलरिंग करून ठेवले आणि त्याला कलरिंगचं बुक आलं ना खूप आनंद होतो, कारण त्याला कलरिंग आवडतं, त्यामुळे तेच बुक पहिल्यांदा घेऊन बसला, म्हटला मी पूर्ण करतो. आणि आता किचनमध्ये ना मी दूध तापायला ठेवलेलं आहे, तर माझ्यासाठी मी चहा करणार आहे. आणि वरदला ना मॅगी खायची होती आणि ज्या दिवशी आम्हाला उपवास असतो ना त्या दिवशी मग असं काहीतरी त्याला द्यायला लागतं. आणि खूप दिवसांनी आज देणार होते मॅगी, कारण दिलीच नव्हती मध्ये बरेच दिवस त्याला. तर आता इकडं भांडे मी घासून ठेवलेत आणि परत बेसिंगमध्ये ना भांडे झालेत तयार घासण्यासाठी. तर आता वरद त्याची चेअर शोधायला गेला आणि तो म्हटला की मीच फोडणार मॅगी, आणि चेअर शोधतोय, तर चेअर घेऊन येणार आणि लगेच इथं ना तो उभा राहणार किचनजवळच की कशी शिजते मॅगी काय पाहायला. तर आता एकीकडं चहा होतोय आणि
चहा आणि मॅगी होतपर्यंत मी ना इकडं ही जाळीतली भांडीत ना ती मांडणीला लावून घेतली. आणि आता मांडणी भरल्यासारखी वाटते, नाही तर बिना भांड्यांची ना नुसती मोकळी मोकळी वाटत होती. इथले भांडी लावून घेतलेत, परत बेसिंगमध्ये भांडे तयार आहेत.
मॅगी आणि चहा इथं दोन्ही पण तयार झालेले आहे. तर आता मी चहा पिते आणि वरद मॅगी खाईल आणि आम्ही दोघं आता सोबत बसून मस्त एन्जॉय करतो, एकमेकांसोबत वेळ घालवतो. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मी आळूवड्या बनवणार होते आणि त्यासोबतच डाळ भात चपाती असं जेवण बनवणार होते. तर आज दीपामावस्या आहे आणि हे कणकेचे दिवे मी बनवलेले आहेत. तर मी ना हे असं यूट्यूबवरती पाहूनच बनवलेले आहेत आणि मी त्याच चाळणीत टाकणारे वड्या काढून घेतल्या आणि त्याच चाळणीत त्यांना उकडायला ठेवलं, उकडून घेतले दिवे. त्यानंतर मग मी ना इथं संध्याकाळची देवपूजा करायला घेतली. संध्याकाळची दिवाबत्ती करताना मग मी ते सगळ्या दिव्यांमध्ये तेल टाकून घेतलं. माझ्याकडे काही जास्त दिवे नाहीत, पण जेवढे होते तेवढे लावले. आणि दिवा लावताना माझ्याकडून एक चूक झाली, त्या गोलवाल्या फु फुलवाती असतात ना त्या मी लावल्या आणि त्यांनी एकदमच पेट घेतला ना, तेलामध्ये त्या भिजल्या, त्यांनी एकदमच पेटल्या, त्याच्यामुळं खूपच असं जाळ झाला. खिडकी वगैरे उघडून दिली मी. आणि आता वरदला मी इथं ना ओवाळायला घेतलं, जे कणकेचे म्हणजेच पिठाचे दिवे केले होते त्यांनी. तर ओवी पण बसली आणि मग ओवी आणि वरद दोघांना पण मी ना इथं ओवाळायला घेतलं. तर सगळ्यात आधी दोघांना पण ना हळदी कुंकू लावून घेतलं. आता चिक्याला आवाज देत होते पण चिक्या बाहेर गेला होता, त्यामुळं ना मग तो आलाच नाही. मग मी इथं वरद आणि ओवी दोघांनाच इथं लावायला घेतलं. तर वरद म्हणत होता की मी भाजल मी भाजल, लांब ठेव माझ्यापासून. पण मी म्हटलं अरे मी नाही तुला भाजून द्यायची, आणि म्हणून ते दोघांना हसत होते. आणि वरद असा हात वगैरे बांधून बसलेला होता. जसं आमच्या गावाकडे ना सगळेच लोक हे करत नाही, पण आता मला ना बऱ्याचशा गोष्टी माहीत झालेल्या आहेत, तर त्या मग मी इकडं करते म्हणजे करतेच. आणि स्वामी सेवेत आल्यापासून बऱ्याचशा गोष्टी माहीत झालेल्या आहेत की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, किंवा मुलांसाठी काय केलं पाहिजे, म्हणून मग मी ह्या करत असते.
तर आज मी दरवाजाच्या बाहेर पण एक छान दिवा लावून घेतलेला आहे आणि दीपामावस्या होती म्हणून ना दिव्याचीच रांगोळी काढली होती. त्यानंतर घरात सगळीकडं ना दिवे लावले होते. तर इथं पण ना मी कापूर टाकला होता आणि घरामध्ये ना छान वास सुटतो कापूरचा. तर इथं स्वामींचं जप पण लावून दिलेला होता. इकडे हे सगळे बसलेले होते इथं आणि इकडं तुळशीमध्ये पण दिवा लावला होता आणि ते कणकेचे दिवे वगैरे मी इकडं आणले होते, कारण खूप त्यामध्ये खूप धूर झाला होता, कारण एकदमच पेट घेतला होता सगळ्या दिव्यांनी. तर मस्त अशी संध्याकाळची दिवाबत्ती पण झाली आणि दीपामावस्या पण ना दिवे लावून इथं साजरी केली. तर ना असा होता आजचा दिवस. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.